नाशिक शहरातील फलक लावण्याच्या परवानगीत मोठा घोटाळा झाला असून पुण्याच्या एका ठेकेदाराच्या सोयीच्या अटी तसेच बेकायदेशीर अटी टाकून स्थानिक होर्डिंग व्यावसायिकांना उद्ध्वस्त करण्याचा कट असल्याचा आरोप Nashik outdoor Nashik outdoor advertising welfare असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम कदम यांनी पत्रकार परिषदेत केला. या संदर्भात असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांची भेट घेतली आणि या घोटाळ्याचे पुरावे दिले. यामुळे सात दिवसात चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश मनपा आयुक्तांनी दिले आहेत.
तर मी Vikram Kadam, Nashik outdoor advertising welfare असोसिएशनचा अध्यक्ष. मी नाशिकमध्ये नाशिक महानगरपालिकेने त्यांच्या खुल्या जागेमध्ये एक टेंडर काढलं होतं तीस एक दोन हजार बावीस रोजी. या टेंडरमध्ये झालेला घोटाळा स्पष्ट करण्यासाठी मी इथं आलो आहे. नगरपालिकेने तीस एक दोन तीस एक दोन हजार बावीस रोजी नाशिकच्या मालकीच्या खुल्या जागेमध्ये एक होर्डिंग का होर्डिंगचं टेंडर काढलं होतं. त्यामध्ये फक्त खुल्या जागा मेन्शन केलेल्या आहे, शिवाय त्याच्यामध्ये फक्त जाहिरात फलक असं मेन्शन केलेलं आहे आणि ते टेंडर अठ्ठावीस होर्डिंगसाठी काढलेलं आहे. परंतु नाशिक महानगरपालिकेने जे टेंडरला कामाचे आदेश काढलेला आहे त्यामध्ये खुल्या जागांबरोबर त्यांनी
खुल्या जागेव्यतिरिक्त त्यांनी
खुल्या जागा व्यतिरिक्त त्यांनी कुठे आहे त्या
तुझे वाचू नको, तू बोल वाचू.
खुल्या खुल्या जागा व्यतिरिक्त त्यांनी रस्ता, रस्त्याचे दुभाजक, वाहतूक बेटे, इमारती, उद्याने इत्यादी सर्व प्रकारच्या वापरात नसलेल्या, वापरात असलेल्या खुल्या जागा, बांधीव मिळकती, इमारती व इत्यादी जागांवर नगरपालिकेने त्या ठेकेदाराला होर्डिंग लावायची मुभा दिलेली आहे.
कारण उत्पन्न
कारण उत्पन्नाचा उत्पन्नाचा सोर्स दाखवून त्यांनी एवढा मोठा फ्रॉड केलेला आहे. दुसरी गोष्ट, होर्डिंग हे फक्त टेन टेंडर फक्त होर्डिंगसाठी निघालं होतं, जाहिरात फलकासाठी, परंतु त्यांनी देताना त्यात होर्डिंग बरोबर युनिपोल, प्रकाशित होर्डिंग, एलईडी वॉल असे सर्व काही त्यांना त्याचे आदे आदेश दिलेले आहे. ठिकाणं यात दिलेले असताना आज नाशिकमध्ये साठच्या वरती होर्डिंग उभे आहेत. नगरपालिकेला विचारणा केली किती होर्डिंगचं उत्पन्न चालू आहे, तर त्यांच्याकडे पण अजून लेखाजोखा नाही आहे. ते आता समिती बसवणार आहे, त्याच्यावरती आता चौकशी करणार आहे असे आम्हाला त्यांनी आयुक्तांनी आज सुचवलं आहे, सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.